Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा अंतर्गत राज्यशास्त्र विषयाबाबत आपण चर्चा करणार आहोत. ठीक आहे, नुकतीच आपली 15 जून 2025ला महाराष्ट्र सेट एक्झाम झालेली आहे. त्यानंतर आपली ऑफिशियल अँसर की सुद्धा आलेली आहे. काही क्वेश्चनला तुम्हाला जे चॅलेंज करायला वाटत आहे किंवा काही क्वेश्चन असे आहेत की त्याची उत्तरं तुम्हाला वेगळी वाटतात, तर अशा प्रश्नाबाबत सुद्धा चॅलेंज करायला तुम्हाला काही वेळ दिलेला आहे. ठीक आहे, तरी सुद्धा महाराष्ट्र सेट परीक्षा अंतर्गत राज्यशास्त्र विषयांचा बऱ्याच जणांचा स्कोर चांगला आलेला आहे, पण काही विद्यार्थी असे आहेत की त्यांचा स्कोर कमी येतोय. तर मग आता पुढे काय? बऱ्याच जणांना हा सतावणारा प्रश्न आहे, कारण का राज्यशास्त्र विषयामध्ये गेली 4 ते 5 वर्ष आम्ही प्रिपरेशन करत आहोत, मात्र हवा तसा आमचा स्कोर येत नाही. नेमका हवा तसा स्कोर म्हणजे नेमका येणं किती अपेक्षित आहे, यासाठी येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी आम्ही कसं प्रिपरेशन करावं याकरिता आपलं हे आजचं सेशन असणार आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी ह्या सेशनसाठी नवीन आहेत त्यांनी जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जर हे तुम्हाला सेशन आवडत असेल तर नक्कीच तुम्हाला येणारे पुढचे सेशन बघायला आवडतील, जेणेकरून ज्या महत्त्वाच्या इम्पॉर्टंट थिंग्स आहेत, इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत, ज्या की अत्यंत उपयुक्त आहेत, ते तुम्हाला येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहेत. नाहीतर आता तुम्ही म्हणाल की मॅडम आत्ता कुठे महाराष्ट्र सेट 2025ची एक्झाम झाली, 26ची अजून ॲडचं माहिती नाही, इतक्यात तुम्ही हे लेक्चर का घेताय? कारण याचं असंच आहे की अशा महत्त्वाच्या बऱ्याच गोष्टी आहेत की आपल्याला ॲड आली किंवा नोटिफिकेशन आल्यानंतर लोक काय होतात, जागे होतात किंवा तेव्हा प्रिपरेशन करायला सुरुवात करतात. मग अशा काही गोष्टी किंवा अशा चुका त्यावेळी होऊ नयेत आणि जेणेकरून स्कोअर आपला कमी येऊ नयेत याकरिता जेव्हा एकदा तुमचं फिक्स झालं, टार्गेट झालं की नाही माझा स्कोअर कमी येतोय, हे जर आत्ताच्या एक्झामनुसार तुम्हाला कळालं असेल तर पुढच्या एक्झामचं प्रिपरेशन करायला काय हरकत आहे, बरोबर? कारण नोटिफिकेशन आल्यानंतर जे काही तुम्ही प्रिपरेशन करता त्यामुळेच तुमचा आत्ताचा स्कोअर कमी आलेला आहे, बरोबर? मग अशा गोष्टी किंवा हे रिपीटेशन परत होऊ नये याकरिता पुढच्या एक्झामसाठी बऱ्याच चुका, बऱ्याच गोष्टी ज्या आपल्याकडून चुकीच्या घडलेल्या आहेत त्या टाळता येऊ शकतात. या कारणास्तव आपलं हे आजचं सेशन आहे. राज्यशास्त्र विषयाच्या जे विद्यार्थी आहे, विषयाचे जे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी हे अत्यंत उपयुक्त असणार आहेत. अशा नेमक्या कोणकोणत्या इम्पॉर्टंट थिंग्स आहेत, कोणकोणत्या इम्पॉर्टंट गोष्टी आहेत की ते तुम्हाला महत्त्वाच्या आहेत किंवा त्या तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहेत. सुरुवातीला मी स्वतःची ओळख करून देते. मी स्वतः प्रोफेसर स्वाती पाटील. मी UGC net political सायन्समध्ये 2 वेळा क्वालिफाय झालेले आहे. त्याच पद्धतीने UGC net woman स्टडीजमध्ये सुद्धा मी पास झालेले आहे. असे एकूण 3 नेट मी क्वालिफाय झालेले आहे. त्यासोबतच महाराष्ट्र सेट एक्झामसुद्धा मी क्वालिफाय झालेली आहे. MPhil research माझं कंप्लीट झालेलं आहे आणि सध्या मी PhD research वर्कसाठी ॲपियर आहे. ठीक आहे, तर इत्यादी माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. म्हणजे का तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या माझ्या स्व अनुभवावरून मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी या ठिकाणी क्लिअर करणार आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या काही नेट सेट ज्या काही मी क्लिअर केले, 3 नेट आणि 1 सेट जी मी काढलेली आहे, ते सगळ्या गोष्टी ज्या क्लिअर केल्या त्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर केलेल्या आहेत. म्हणजे जेव्हा पहिला पेपर दिला तेव्हाच मी क्लिअर झालेली आहे. म्हणजे खूप वर्षापासून प्रिपरेशन करत होते आणि त्यानंतर क्लिअर झाले असं अजिबात नाही आहे. तर अशा काही गोष्टी मी स्वतःसाठी फॉलो केल्या होत्या की त्या तुम्हाला सांगायला नक्कीच आवडतील, जेणेकरून तुम्हाला त्या एक्झामसाठी किंवा तुमच्या अटेम्प्टसाठी त्याचा नक्की फायदा होईल. काय अशा गोष्टी आहेत की ते तुम्ही करणं अपेक्षित आहे? तर आत्ता सध्या जर 2025ला तुमचा स्कोअर कमी आलेला आहे, अजिबात टेन्शन न घेता, कोणत्याही प्रकारची चिंता न करता येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे. सेटसोबतच नेटची सुद्धा एक्झाम तुम्ही क्लिअर होऊ शकता. दोन्हीचा सिलेबस एकत्रित आहे. डिसेंबरच्या नेटसाठी सुद्धा तुम्ही प्रिपेअर राहिलं पाहिजे. त्यासोबतच येणाऱ्या सेटसाठी सुद्धा प्रिपरेशन हे तुमचं आत्तापासून असेल तरच तुमचा स्कोअर जो आहे तो चांगला राहणार आहे. ठीक आहे, तर याकरिता आपल्याला नेमक्या कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? तर मागील वर्षाचे प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजे जर आत्ता तुमचा 2025चा हा पेपर झालेला आहे, नेमका यामध्ये कोणकोणत्या चुका मी केलेल्या आहेत, स्कोअर माझा का कमी आले, कुठली आन्सर मी चुकीची दिले, ते आन्सर चुकीचं करण्याचं कारण काय, नेमका त्यावेळी मी काय विचार केला, अशा पद्धतीने त्या प्रश्नपत्रिकाचं जी आत्ताची मागील वर्षाची प्रश्नपत्रिका दिलेली आहे, स्कोअर का कमी होतोय त्याची कारणं, त्याचं ॲनालिसिस करणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यानुसार तुम्ही या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्ही जस आत्ता झालेल्या पेपरचं पूर्ण इत्थंभूत काय करायचे, प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण करायचे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ज्या काही चुका असतील त्या व्यवस्थितरित्या लक्षातून त्या चुका वारंवार घडू नयेत म्हणून त्याच्यावरती तुम्हाला काम करता येणार आहे. ठीक आहे, अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यासोबत अभ्यासक्रमाची माहिती घ्या, proper familiar with the syllabus. Syllabus आपला काय, सिलेबसच्या बाहेर आपला कोणतीही गोष्ट विचारण्यात येत नाही, तर त्या दृष्टिकोनातून सिलेबसवर वारंवार बघत राहा. तो सिलेबस आपला पाठच असला पाहिजे. आपण ज्या ठिकाणी अभ्यास करतो त्या ठिकाणी सिलेबस लावा. रोजच्या रोज सिलेबस बघणं होऊ दे. जोपर्यंत सिलेबस तुमचा प्रॉपर लक्षात राहत नाही, जोपर्यंत सिलेबस तुमचा पाठ होत नाही, तोपर्यंत आपण नेमकं काय करतोय या गोष्टी क्लिअर होत नसतात. म्हणून फॅमिलियर विथ सिलेबस, जितकं फॅमिलियर सिलेबस होता येईल तितकं तुम्ही व्हायचंय. सेट टार्गेट मॅक्सिमम मार्क. आता बघा, तुम्हाला यावरून लक्षात येतं ज्यांचा स्कोअर 150च्या आत आले त्यांच्यासाठी नेमका आम्हाला स्कोअर किती करायला हवा, 210 220 प्लस जेव्हा आपला स्कोअर असेल तेव्हा आपण खूप सेफ झोनमध्ये असतो, लक्षात घ्या. जे विद्यार्थी 180च्या पुढे आहेत ते सुद्धा सद्यस्थितीमध्ये सेफ झोनमध्ये. पण आपलं टार्गेट किती असलं पाहिजे? जास्तीत जास्त गुणांचं निश्चित करा. जेव्हा तुम्ही 72, 70 प्लस टार्गेट निश्चित करता तेव्हा नक्की स्कोर कितीही लागू दे, त्याचा तुम्हावरती काही फरक पडणार नाही. याकरिता एक टार्गेट फिक्स करा. पेपर फर्स्टमध्ये मला किती मार्क्स आणायचे आहेत, पेपर सेकंडमध्ये मला किती मार्क्स आहेत, म्हणजे मी क्वालिफाय होऊ शकतो, त्यानुसार तुमचे प्रायोरिटीज ठरणार आहेत. आता categorize the units as per priority काय ठेवायचं आहे, तर प्राधान्यानुसार युनिट्सचे वर्गीकरण करा. म्हणजे कोणत्या युनिटला तुम्हाला जास्त मार्क्स पडलेत, कोणत्या युनिट्सला तुम्हाला कमी मार्क्स पडलेत, हे एक प्रायोरिटीनुसार प्राधान्यानुसार तुम्ही त्याला कॅटेगराईज करा, जेणेकरून जास्तीत जास्त पॉईंट्स किंवा जास्तीत जास्त मार्क्स कोणत्या युनिटमध्ये मी घेतले आणि कमी मार्क्स कुठल्या युनिटमध्ये घेतले हे एक ॲनालिसिस करा, जेणेकरून अभ्यास करताना याचा तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. त्यासोबतच अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की don't ignore paper first, म्हणजे जो आपला पहिला पेपर आहे त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करायचं नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांचं राज्यशास्त्र विषयातील बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रॉब्लेम झाला की पेपर सेकंडचा जो स्कोर आहे तो अत्यंत चांगला आलेला आहे, मात्र पेपर फर्स्टचा स्कोर 10 ते 15 इतकाच आलेला आहे, म्हणजे 10 ते 15 क्वेश्चन इतकेच आमचे बरोबर आहेत, मात्र 50 ते 60च्या रेंजमध्ये आमचे पेपर सेकंड राज्यशास्त्र विषयातले क्वेश्चन बरोबर आलेत, मात्र पेपर सेकंडचे क्वेश्चन बरोबर आले नसल्या कारणामुळे हा अटेम्प्ट त्यांचा पास होण्यापासून राहतोय किंवा हे अटेम्प्टमध्ये ते क्वालिफाय होत नाहीत. त्यामुळं अत्यंत क्रुशियल पॉईंट आहे, फर्स्ट पेपर आहे त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष होता कामा नये. पेपर फर्स्टकडे सुद्धा तितकंच लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. हे अशा पद्धतीने महत्त्वाचे पॉईंट्स आहेत जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या पुढच्या एक्झामसाठी जास्तीत जास्त उपयोगी पडतील. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची अनाउन्समेंट ह्या ठिकाणी मला करायला आवडेल. स्वतः महाराष्ट्र सेट 2026 ग्लोबल ऑनलाईन तुमच्यासाठी कंप्लीट कोर्स घेऊन येत आहे. जे विद्यार्थी जास्तीत जास्त 210 प्लस मार्क्स पाडू इच्छितात त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांचे रोजचे सेशन्स लाईव्ह असणार, स्वतः मी लेक्चर्स घेणार आहे, live lectures, full syllabus video lectures तुम्हाला भेटणार आहे, फुल सिलेबस नोट्स तुम्हाला मिळणार आहेत, मॉक टेस्ट असणार आहे, त्यासोबत practice previous years question with solution आणि इम्पॉर्टंट ट्रिक्स सुद्धा सांगितल्या जाणार आहेत. ठीक आहे, फी स्ट्रक्चर काय आहे? फी आहे 10,000 रुपये, पण तुमच्यासाठी 20% डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे 8,000 रुपये. या 8,000 रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंड पॉलिटिकल सायन्ससाठी ॲडमिशन घेता त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येतो, म्हणजे get complete paper first free with paper second. तर तुम्हाला यासाठी काय करायचं आहे, या कंप्लीट कोर्ससाठी जेव्हा तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यासाठी तुम्हाला इथे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप डाउनलोड करून आपल्याला आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करता येऊ शकतं. राज्यशास्त्र विषयातील ज्या व्यक्तींचा स्कोर अत्यंत कमी आलेला आहे त्यांनी आत्तापासूनच तुम्ही नवीन बॅच चालू झालेली आहे आणि 9 जुलैपासून सॉरी, 7 जुलैपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. येणाऱ्या सोमवारीपासून आपली नवीन बॅच सुरू होते. सीट्स अगदी आपल्या रिझर्व लिमिटेड असणार आहेत. ज्या व्यक्तींना 7 जुलै 2025 पासून जॉईन करायला उत्सुक आहेत किंवा 7 जुलै 2025 पासून ही आपली नवीन बॅच सुरू होणार आहे, त्या व्यक्तीने लवकरात लवकर ॲडमिशन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची सीट रिझर्व होऊन जाईल आणि येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला स्कोपच राहणार नाही की माझा स्कोअर कमी आहे, म्हणजे माझा स्कोअर आता कमी आहे तर मी आता पुढे काय करू, हा प्रश्न पुढच्या एक्झाममध्ये तुम्हाला उपस्थित राहणार नाही. याकरिता 7 जुलै 2025 पासून जी आपली नवीन बॅच चालू होणार आहे यासाठी तुम्ही लवकरात लवकर ॲडमिशन घेणं गरजेचं आहे. राज्यशास्त्र विषयासंदर्भात तुम्हाला एक्सपर्ट मी स्वाती पाटील बऱ्याच गोष्टी शिकवणार आहे, क्लिअर करणार आहे, लाईव्ह सेशन असणार आहे, मेंटॉरशिपचे सुद्धा सेशन असणार आहे आणि पर्सनली तुमच्याकडे प्रत्येक गोष्टी पेपर सोडवत असताना असेल किंवा नोट्स काढताना असेल, प्रत्येक गोष्टी तुम्हाला लक्ष देऊन टार्गेट देऊन तुमच्याकडून बऱ्याच गोष्टी करून घेतल्या जातील. नक्कीच तुम्ही येणाऱ्या एक्झाममध्ये क्वालिफाय व्हाल, याकरिता लवकरात लवकर ॲडमिशन करणं गरजेचं आहे. या उपरही काही शंका असेल तर जरूर चॅट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या सेशनमध्ये त्या तुमच्या क्लिअर केल्या जातील. आपली बॅच लवकरच सुरू होत आहे. राज्यशास्त्र विषयासंदर्भात लवकरच माहिती आपण चालू करत आहोत. त्या दृष्टिकोनातून खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ज्या काही तुमच्या क्वेरीज असतील, ज्या काही ॲडमिशन घेण्याच्या ज्या काही गोष्टी असतील त्या तुम्ही कंप्लीट कराल ही आशा ठेवते. आणि नेमकं आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं हे जरूर कळवा आणि आजचं सेशन आपण ह्या ठिकाणी समाप्त करत आहोत. धन्यवाद.